तुझी माझी हक्काची मैत्रीण मज्जा पेंकची मी चित्राली आज काहीतरी हटके करू असं नेहमी म्हणते आणि म्हणूनच आज सुद्धा तुझ्याच काही प्रश्नांची उत्तरं शोधायला हो मी निघाले काही दिवसांपूर्वी आपण एक्सप्लोअर केलं होतं ते, ते मार्केट त्याबद्दल मला बऱ्याच रील्स व्हायरल झाल्या त्याबद्दल बरंच विचारलं गेलं की हे मार्केट नक्की कुठे आहे ते जाण्यालायक आहे का कारण काय एरियाचं नाव तसं होतं त्या एरियाबद्दल आपण बरंच काही ऐकतो पण आता गोष्टी बदलल्यात आणि म्हणूनच मी निघाले आहे ते तुझ्यासाठी एक्सप्लोर करायला आणि तू पाहिलंस तिथे बऱ्याच गोष्टी मिळतात पण त्याच सोबत एक अशी गोष्ट आहे किंवा एक असं शॉप आहे ज्यांनी माझं लक्ष वेधून घेतलंय आणि तिकडे नक्कीच यायला हवं हो। तिकडे एक्सक्लुझिव्ह डिझायनर वेअर किंवा आगळवेगळा सेलिब्रिटी स्टाईल चप्पल शूज वेगवेगळे फुटवेअर मिळतात ते कुठे आहे आणि तिथे काय कलेक्शन आहे चल पाहूया शिरता शिरताच तुम्हाला सांगता ते पाहतो आणि व्हरायटी असलेला कलेक्शन दुकान असेल तू पाहिलं असशीलच पण तिथे काय मिळणार आहे त्याचे सगळे डिटेल्स जाता जाते देणार आहे पण त्यांचं क्लोशन चल पाहूयात वाव कलेक्शन मध्ये आपण आलेलो आहोत आणि तिथलं कलेक्शन खरच वाव आहे की जसं आम्ही आत आलो तसं एखाद्या स्टार्टिंग रेंज है आपका शॉप में मतलब बहुत सुपर कलेक्शन है तो तक नजर जा रही है मुझे समझ नहीं रहा है है कि मैं कौन सा पीस लेके घर पे जाने सो so, क्या स्टार्टिंग रेंज की मैंने जैसे कस्टमर चॉइस करेगा वैसे उसका प्राइस रहेगा खूपच छान आहे आणि ते स्टर्डी आहे कारण की जेव्हा तुम्ही हातात घेता तेव्हा तुम्हाला त्याची आहे ते काय एका व्हिडिओ मध्ये दिसणार नाही पण थोडक्यात बघूया की बेस्ट कलेक्शन काय सो थ्री हंड्रेड थ्री so, फिफ्टी जो रेंज आहे बेसिक असले तरी त्याचे लुक खूप सुंदर आहे खूप सुंदर आहेत बघितलं तर त्याच्या कोल्हापुरी स्टाईल मध्ये पण तुम्हाला थोडेसे बी सेम रेंज आहे से ओके हे सहाशे रुपये आहे पण ती किती सुंदर आहे बघा कोल्हापुरी आहे वेजेस आहेत मी स्वतः वेजेस हिल प्रेफर करते बिकॉज त्याला एक वेगळा सो येस ओके सहाशे ची रेंज आहे पण काय सुंदर कलर्स मिळजात ओके सो ह्याच्यात कलर ऑप्शन्स आहेत त्यांच्याकडे पण हा पीस बघा त्याचं तो सेम ह्याच्यामध्ये त्यांच्याकडे पाच कलर्स आहेत आणि सुंदर असा पीस आहे खरं तर जर आपण घालूनच बघूया तो, हो तो जर लुक जर तुम्हाला बघायचं असेल तो अप्रतिम ऐसा था लाइक फील आहे सिक्स फिफ्टी है बार्गेन होताय है या फिक्स प्राइस है नहीं मैम कर देंगे बार्गेनिंग हो जाएगा नो प्रॉब्लम सो बघा सो so, कोई रिवर्स लोग आ जाएंगे तो डिस्काउंट yes, भी सो so, तुम्ही हा व्हिडिओ दाखवलात तर ते नक्कीच बार्गेन करणार आहे मी नेहमी सांगत असे की तुमच्या बार्गेनिंग स्किल वरती आहे तुम्ही येऊन दोन आणि इथे आलात ना तर एक पीस तुम्ही नक्कीच घेणार नाही आहात तुम्ही दोन तीन पीसेस तरी घेणार आणि ते घेणार असाल तर इकडे हे वासिम बाई आहेत ते नक्कीच तुम्हाला बार्गेन करून देतील सो क्या आइटम है है लोफर्स भी है, शूज शूज नॉर्मल करते हैं ट्रेंडिंग ऑफिस ये फॉर्मल लुक वरती आहे हेचली लोफर्स आहे आणि छान ब्रॉन्स कलर मध्ये आणि खूप लाइट आहे तर त्याला छान असं फील पण okay. okay. so, okay. आहे त्यामुळे ते पायाला फार कडक पण होणार नाहीये त्याचा सोल सुंदर आहे त्याला एक छान ब्रॉन्ज असा कलर आहे आहेस का सो हे नऊशे रुपयाला आहे ओके आणि हे जे आहेत ते चारशे रुपयाला हे फॉर्मल आहेत अॅक्च्युली अगेन त्याला छान सॉफ्ट असा फील दिलेला आहे चांगला हिल आहे जवळून जा बघितलं तर तुम्हाला कळेल क्वालिटी मुळात खूप छान आहे तुम्हाला हातात घेतल्यावरती एक स्टर्डीनेस जसं मी म्हणते त्याचा एक फील येतो सो अगेन तुम्ही घ्याल तशी रेंज आहे हंड्रेड वा सो हे जे डॉक्टर कम्फर्ट म्हणतात किंवा सॉफ्ट हे म्हणतात ते आहेत आणि मला हे प्रचंड आवडले मी स्वतः यातला एक पीस घेऊन जाणार आहे आय एम व्हेरी मच शुअर बिकॉज त्याचा लुक आणि फील खूपच छान आहे चारशे चारशे रुपयामध्ये बेस्ट डील आहे खर तर कम्फर्टेबल काय फॉर्टी साईज बनवून देणार बनवून देणार असं पण म्हणताय ते सो बेस्ट आणि जर तुम्ही बघितलं जरा मला एक पीस प्रचंड आहे खर तर पिंक पिंकचा पिंक पीस आहे हा किती आणि क्लासिक आहे बघा हे बघा असे सुद्धा त्यांच्याकडे छान कलेक्शन आहे ह्याची काय रेंज आहे नाईन फिफ्टी रुपीज।, रुपीज ला आहेत छान असा आगळा वेगळा हिल आहे त्याचा किती सुंदर आहे त्याच्यात जर खाली बघितलं तर त्यात बरेच ऑप्शन्स आहेत ब्लॅक आहे त्याच्यानंतर ह्याच्यात असे थोडेसे वेगळे वेगळे ऑप्शन सुद्धा आहेत इथे जर तुम्ही बघितलं ना तर हे कलेक्शन अतिशय छान आहे बघा त्याचे हील्स सुद्धा त्याला सुद्धा वर्क केलेले आहे त्याची काय रेंज आहे ह्याची फिफ्टीन हंड्रेड ची रेंज आहे अक्च्युली ते आहेत पण तसे सो त्यात पण बघा किती सुंदर असं कलेक्शन आहे हे अख्खं सेक्शन आहे खरं तर सो so, हे फुल सिंड्रेला फील चे शूज आहेत ऍक्च्युली छान ग्लास सिंड्रेलाचा शूज जो राहिला होता तो शूज काहीसा असाच असेल असं मला वाटतंय ग्लास नाही आहे पण छान त्याला असं फील आहे त्यात अगेन कलर ऑप्शन काय रेंज आहे ला आहे अतिशय सुंदर असं कलेक्शन आहे ऍक्च्युली जर तुम्ही बघितलं तर हे बघा जसं म्हणते सारखं सारखं की तुम्ही जसे जसे पुढे जात तसे तसे तुम्हाला त्याच्यातले वेगवेगळे ऑप्शन्स मिळतील याल तर तुमची नजर जिथपर्यंत जाईल तिथपर्यंत तुम्हाला वेगवेगळे कलेक्शनच मिळणार आहे म्हणजे हे बघा इथे तर म्हणजे बघाल तिकडे सुंदर कलेक्शन आहे फ्लॅट मध्ये आहेत हिल्स वेजेस मध्ये आहेत हे बघा हे पण किती सुंदर आहे काय रेंज आहे सो आठशे पन्नास पण किती डेंटी येते किती सुंदर काम आहे ऍक्च्युअली खाली पण छान शाईन आहे आणि येस प्लॅटफॉर्म वेजेस आहेत तर मी जसं वेजेस का घालावे तर ते कम्फर्टेबल असतात फार कम्फर्टेबल असतात पाय दुखण्याचं टेन्शनच नाही आणि वेट बेट असेल तर ते आरामात तुमचं वेट घेतं त्यामुळे मी स्वतः जर वेजेस घालत असेल तर तुम्ही बिनदिक्कतपणे वेजेस घालू शकता ते बघा वेजेस मध्ये त्यांच्याकडे असे अगेन ब्लॅक मध्ये जर तुम्हाला हवेत हे बघा सुंदर असं कलेक्शन आहे पार्टी वेअर ऑप्शन्स आहेत त्यांच्याकडे ह्याची काय रेंज आहे नाईन फिफ्टी, फिफ्टी ओके सो आणि हलकी फार म्हणजे तुम्हाला असं वाटत असेल जड आहे पण हे फारच हलके आहेत पायाला हे किती गोड दिसतोय बघा व्हेरी प्रिटी व्हेरी लाईट वेट गोल्डन आणि हे ब्रॉन्ज म्हणजे रोज गोल्ड मध्ये त्याचं ऑप्शन आहे त्यात अगेन त्यांच्याकडे डेनिमचं सुपर कलेक्शन दिसतंय मला अगेन जसं मी मध्ये मध्ये पुढे पण एक एक पीसेस मध्ये मध्ये ना की नजर हटत नाहीये खरं तर त्यांच्यावरून माझी सो याच्यात बघा त्यांच्याकडे छान असे डेनिमचं कलेक्शन पण आहे आणि हे थोडं वेगळं आहे ऍक्च्युली मी अजून हे मार्केटमध्ये बघितलं नाहीये ते फार मी स्टडीनेस काय म्हणते म्हणजे राकट वावा, तेचा तेचा फार सॉफ्ट आहेत आणि त्याचा फील खूपच छान आहे पायाला बघा तर दिसतात पण छान सो आपण दोन्ही घालून बघणार आहोत सो दॅट चांगला त्याचा अंदाज येईल मला फार कम्फर्टेबल आहे आणि जर तुम्ही फार वेळ उभं राहणार असाल तर त्याला खाली छान फोम स्पॉन्ज दिलेला आहे बेसला त्यामुळे ते कुठेही लागत नाहीयेत आणि फार लाईट वेट आहेत त्यामुळे जड नसल्यामुळे ते दिसत आहेत जड पण त्याच्यात पण बघा का काही सुंदर ऑप्शन्स आहेत हे काय रेंज आहेत अगेन सगळ्याचे सोल सोलच्युली मी ह्यांच्या कलेक्शनच्या प्रेमात पडले मी यायच्या आधी अजून शुअर की इथे काय मिळेल काय नाही पण जर तुमची नजर येस हे अगदी फील आणि त्याचा बेस खूप छान आहे हे इम्पोर्टेड आहे काय रेंज आहे याची फोर्टीन हंड्रेड आहे सो इम्पोर्टेड असल्यामुळे त्याचा जरा हा रेंज बदलते त्याचा लुक आणि फील पण बदलतो ऍक्च्युली जर तुम्ही हातात घ्याल तर तुम्हाला कळेल सो हे सगळे फोर्टीन हंड्रेडच्या रेंज मध्ये अगेन बार्गेनिंग होते इथे त्यामुळे तुम्ही आलात तर इथे बार्गेनिंग तुम्ही इथे बघाल तर परत तुमची नजर हटणार नाही इथे इतकं सुंदर कलेक्शन आहे सो so, एक सगळ्यांमध्ये हिल्स वेगवेगळे येतात थोडे ब्लॉक हिल्स आहेत तुम्हाला सिलेटोज हवे आहेत तर सिलेटोज मध्ये तुझा बघा एकदम थोडासा आगळा वेगळा हिल आहे पण अगेन तो फारच कडक आणि म्हणजे अजिबात हलणारा हिल नाही अनेकदा सिलेटोज मध्ये प्रॉब्लेम होतो की ते हिल्स अगदी लेचे पेचे वाटतात पण हे तसं नाही आहे फारच कडक हिल आहे त्यामुळे क्वालिटीच्या बाबतीत तुम्ही अगदी बिनदिक्कत पण हे घेऊ शकता इतकं सुंदर हे बघा किती छान आहे तो आता जरा थोड इथे शूज पंखी मध्ये आहे बघा ह्याच्यात पण वेजेस मध्ये त्यामुळे मी तुम्हाला दाखवेन तेवढं इथे कमी पडेल असं आहे एक प्रचंड आवडलेला पीस आहे मला मध्ये आहे सो ह्याची काय रेंज आहे थाउजंड ला आहे पण त्याचा लुक अगदी डिझायनर आहे अगेन सोल बघा त्याची नॉन स्लिप सोल आहे ग्रिप आहे त्याला छान अशी हिल फार स्टडी आहेत त्यात पण त्यांच्याकडे ब्लॅक कलर आहे त्याच्यात पण थोडेसे वेगवेगळे पॅटर्न आहेत पुढे चेन आहे सो हे अगेन चेंज होतं थाउजंड ची रेंज आहे चेंज होत त्याच्यावरती तुम्हाला ऑबियसली आला डिस्काउंट मिळणार आहे व्हिडिओ दाखवा अजून थोडं बार्गेन करा डिस्काउंट मिळेल सो इथे जरा वळलात ते इथे हे असे छान फंकी वेअर वेळ छान असे काय रेंज ह्याची आणि हे 715 हे 1400 वगैरेला अगेन सॉफ्ट फोम मध्ये छान असा टॅन कलर आहे हे सध्या फार इन ने माझ्याकडे असं कलेक्शन नाही कधी जर तुम्ही बघितलं असेल व्हिडिओ मध्ये तर हे हे फंकी शूज आहेत एकदम असे फारस ब्लिंग जर तुम्हाला काय करायचं असेल सो दिस आर प्रॉपर पार्टी वेअर बाराशे रुपये त्याची क्वालिटी खूप छान आहे मला सारखं सारखं मी कायम तुम्हाला बघते मी जर स्वतः जे वापरणार नसेल तर ती तुम्हाला मी तुम्हाला दाखवणार नाही असं माझं मत असतं कायम त्यामुळे मी आय एम व्हेरी मच शुअर मी हे सगळं वापरणार आणि त्याच आय एम इन फॉर दिस सो ते बघा वरती जर तुम्ही बघितलात तर तो ब्लॅक कलर दाखवा शूज बॉस हा जर तुम्ही घातला हा पायात हे शूज तर विचारल्याशिवाय की हे कुठून घेतलेत आय एम शुअर तुम्हाला विचारलं जाणार आहे सो so, हे काय रेंज आहे याची ट्वेंटी फाईव्ह हंड्रेड आहे ओके okay. वा सगळी इम्पोर्टेड आहे आणि याची हिल्स हिल किती आहे फाईव्ह इंचेस आहे सो so, हे फाईव्ह इंचेस प्लस हिल आहे हा शूज मला प्रचंड आवडला आहे तो कसला भारी आहे क्रॉक्स पण आहेत त्यांच्याकडे पावसाळा येणार आहे त्यामुळे थोडेसे असे क्रॉक्स टाईप मध्ये जर तुम्हाला हवे असे हे असे आहेत पावसाळ्यात येणार आहे जसं मी म्हणते तसं असं सुद्धा कलेक्शन मग पावसाळ्यात वेगळं कलेक्शन येतं की येणार आहे सो पावसाळ्यात सुद्धा त्यांच्याकडे रेनी वेअर कलेक्शन कलेक्शन येणार आहे सो सो तुम्ही येत जर क्वालिटी ये बघा एक पीस हा, एकदम रेनिवेगळ काहीतरी कलेक्शन हवं असेल ना तर तुम्हाला खरंच इकडे यायला हवंय आणि हे खूप सही आहे आपण आलो होतो आज कामाठीपुरा मार्केटमध्ये आणि ते एक्सप्लोअर करता करता एक हिडन जेम मला आवडलं आणि बाहेर जाऊन बघितल्यावरती मी इथे थांबलेस सो so, वसीम भाई होते आणि त्यांनी मला त्यांचं मस्त छान असं कलेक्शन एक्सप्लोअर करायला दिलं त्यांनी सांगितलंय तुम्ही आलात आणि हा व्हिडिओ दाखवलात तर ते नक्कीच तुम्हाला डिस्काउंट देणार आहेत यांच्याकडे प्रचंड छान क्वालिटीचे एक्सप्लोर एक्सप्लोअर करताना एक्सक्लुझिव्ह पीसेस नक्की मिळणार आहेत इम्पोर्टेड आहेत छान क्वालिटी आहेत स्टडी आहे तुम्ही घ्याल तसे एक सो एक कलेक्शन आहे सो वाव कलेक्शन असं त्यांच्या दुकानाचं नाव आहे जे त्यांना फार सूट करतं सो त्याचे सगळे डिटेल्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये ऍप्शन मध्ये देणार आहे त्यांचे नंबर शेअर करणार आहेत नक्की इकडे या इकडे आलात तर त्यांना आपला व्हिडिओ दाखवा सांगा की तुम्ही मज्जा पिंगचा व्हिडिओ बघून आलाय इथे नक्की खूप सारा शॉपिंग करा डिस्काउंट घ्या आणि हो काय घेतलं तर मला जसं कमेंट करून मेसेजेस करून कळवता ते नक्की कळवा तुझी माझी हक्काची मैत्रीण मज्जापिंगची मी चित्राली नवीन व्हिडिओ सोबत पुन्हा भेटणारच आहोत अजून कलेक्शन मी स्वतःसाठी एक्सप्लोर करणार आहे आणि मी सुद्धा इकडना काहीतरी घेऊन जाणारच आहे सो पुन्हा भेटूच